हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. तर आता ज्या पद्धतीने मालती राणीच्या आई व बुवांना त्रास देत आहे ते खरंच मालती काहीच चांगलं काम करत नाहीये, कारण त्या गरीब माणसांना जो काही ती त्रास देत आहे ती तो भोगणारच आहे आणि कोणत्या ना कोणत्या दिवशी तो तिला भोगावाच लागेल. आता राणी व राणीची आई मालतीला आता उत्तरं द्यायला चालू करणार आहेत की का मी तुमचं एवढं सहन करायचं, आमच्या जावयाने आम्हाला इथे आणलं आहे आणि ते आमची खूप चांगल्या पद्धतीने काळजी घेत आहेत, त्यांना जर काही अडचण नाही आहे तर मग तुम्हाला का आहे आमची अडचण, ते आमची काळजी घेतात, आम्हाला जे नाही ते पाहतात, असं राणीची आई आता मालतीला बोलणार आहे. मालती खूप चिडचिड करणार आहे आणि तिला आता कोणताही प्रश्न उरलेला नसतो की हे घाणेरडे लोक, हे वस्तीतले लोक मला बोलत आहेत, या माझ्या मुलामुळे, इंद्रामुळे मला यांची बोलणी खायला ऐकवायला लागत आहेत. मालती असं बोलत असते. तेवढ्यातच राणीही आता तिच्या शब्दामध्ये मालतीला झापत असते आणि मालती आता त्या दोघींपुढे तर गप्पच बसलेली असते. आता पाहूयात मालती व उर्मिला कोणता प्लॅन करणार आहेत जेणेकरून राणी व राणीची आई, बुवा हे सर्वजण वस्तीत राहायला परत जातील. आता हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.